कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील आपण गावोगावचा खरं तर आपल्या मनातील आमदार कोण याचा आहे. आता आपण निघालेलो आहे शिरवडे या गावाला. खरं तर कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील जनतेच्या मनातील आमदार कोण हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आज मी आलेलो आहे शिरवडे या गावामध्ये आणि शिरवडे या गावचं वैशिष्ट्य असं आहे की सदन गाव आणि या गावामध्ये खरं तर तिन्ही म्हणजे सर्वच पक्षांचे लोक साधारणतः या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि मी या चौकामध्ये बसलेले लोक आहेत त्यांना विचारणार आहे. काय सांगाल आता कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाची काही 2 महिन्यात निवडणूक लागेल, काय हवा काय आहे साधारण?
हवा भाजपची हवा आहे.
भाजपची. भाजपचा उमेदवार निवडून असं वाटतंय?
हो.
कोण उमेदवार साधारणतः?
आम्ही रामकृष्ण वेताळ साहेब.
वेताळ साहेबांची साधारणतः. काय युवा पिढीत काय दिसते का?
भाजपची हवा आहे आणि रामकृष्ण वेताळ साहेब निवडून येतील.
येतील. काही तरुण मंडळी आहेत, काय वाटतंय?
आम्हाला वाटतं तुतारी बाळासाहेब पाटील.
बाळासाहेब पाटील. कामं साधारणतः शिरवडे गावचे कशी केलेले आहेत.
बाळासाहेबांनीच केली.
काय काय केले साधारणतः?
रोड, कॉन्ट्रॅक्ट, गटर हे सर्व.
बरं.
समाज मंदिर.
सगळीच केली ती कामं.
काय काय साधारणतः?
साधारण
कोण तुम्हाला तुमच्या मनातला आमदार कोण?
बाळासाहेब पाटील.
बाळासाहेब पाटील.
हो.
काय कारण?
कारण काही घरोघरी पोचलेत ते पहिल्यापासून आणि सगळी कामं केलीत त्यांनी साहेबांनी पहिल्यापासून. 15-20 वर्ष झालं कार्यरत आहे ते. डोर टू डोर त्यांचा संबंध आहे साहेबांचा.
अच्छा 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 अच्छा. नमस्कार बाबा, तुम्ही शेती शेती काय वाटतं हवा?
शेती. काय वेताळ साहेब यावं, भाजपचा माणूस.
भाजप. वेताळ साहेब.
हो.
काय साहेब, काय परिस्थिती?
रामकृष्ण वेताळ साहेब.
वेताळ साहेब. वेताळ साहेब चेअरमन कुठं? Chairman, chairman, society chairman.
हो, सोसायटी चेअरमन.
काय परिस्थिती?
काय बाळासाहेब पाटील आमदार.
बाळासाहेब पाटील आमदार साहेब.
आमदार साहेब.
पण काय काय कामं झाली साहेब साहेबांनी?
काय रस्ता, पूल.
झाले झाले.
कारखान्याचं माध्यम आहे त्यांचं.
अच्छा अच्छा.
त्यामुळे हाय सोयीस्कर आहे, चांगलं आहे.
सोयीस्कर सगळं, कारखाना सुद्धा जवळ आहे. तर आपल्यासोबत युवा कार्यकर्ते आहेत. काय कराडची हवा साधारणतः?
कराड उत्तरमध्ये गेल्या अडीच ते 5 वर्षामध्ये जेव्हा कराड उत्तरमध्ये भाजपचा कोणी नेता नसताना तेव्हा रामकृष्ण वेताळ साहेबांनी 5 वर्ष कराड उत्तरमध्ये गावोगावी गट निर्माण केले व माझ्या गावची शिरवडे गावची स्वतः एक 30 लाख रुपयाची कामे, प्रस्थापित कामे त्यांनी करून त्यांचं भूमिपूजन करून उद्घाटन वगैरे पूर्ण होऊन कामे मार्गी लागलेली आहेत.
अच्छा अच्छा. इथं काय ज्येष्ठ मंडळी सुद्धा माझ्या मागं आहेत खरं तर. अहो नमस्कार. नमस्कार म्हटलं. शिरवडेच का?
हो.
आता विधानसभेची निवडणूक आहे, काय सांगाल?
हा?
विधानसभेची निवडणूक आहे, कोणाची हवा आहे?
आता कोणी
कोण येईल ती काय आपल्याला अडचण नाही. नमस्कार. विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात आता काय वाटतं अंदाज?
का आता जरांगे पाटील जे उमेदवार देतील उत्तर का कराड उत्तरमधनं त्यांना मतदान होणार.
जरांगे पाटलांच्या उमेदवाराच्या पाठीशी.
पाटील.
बाबा या इकडे, या इकडे, बोला की. काय वाटतं अंदाज?
काय जरांगे पाटील जे कराड उत्तर हा मतदारसंघ बाळासाहेब पाटील यांचा आहे आजपर्यंत नेतृत्व, पण आता जरांगे पाटील फॅक्टर जो काय चालेल त्याच्यावर डिपेंड राहणार.
अच्छा, इथं काय ज्येष्ठ मंडळी आहेत. बाबा नमस्कार. बाबा इकडं असू दे. या शिरवडे गावामध्ये मी नमस्कार हो. काय चाललंय? काही ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी बसलेले आहेत, मी त्यांना विचारणार आहे खरं तर. नमस्कार. काय सध्या पाऊस पाणी भरपूर भरपूर. आता विधानसभा निवडणूक आहे, काय अंदाज?
अंदाज काय, बाळासाहेब पाटील येणार इथं.
निवडून येणार.
हो.
काय कामं ह्याच्यावर जोरावर?
कामं केली ती त्यांनी चांगल्यापैकी, शिरवड्याला कामं चांगल्यापैकी केली.
ठीक आहे.
साहेबांचं मत घ्या साहेब. अहो घ्या की, बोला की. नाही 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 नाही, यांचं मत महत्वाचं आहे, आमचं काय नाही, आम्ही म्हातारी माणसं काय.
बोलायचं.
जे जे आमदार आहे की नाही सध्या कामं केलेले आहेत त्यांनी, पण जे मराठा आरक्षणाच्या बाजूने उभे राहतील त्यालाच लोक मतदान करणार आहेत.
आत्ताचे आमदार मराठ्याच्या बाजूने उभे राहिले का?
आता कोणच राहिले, आज उघड कोणच राहिलेलं नाही.
गेल्या 8-10 वर्षात
नाहीत कधी आरक्षणाच्या बाजूनं कोणच उघड बोललेलं नाही. जे उघड राहील मग कुणीही असू दे, विरोधक असू द्या, सत्ताधारी असू दे.
काय वाटतंय?
बाळासाहेब पाटील.
बाळासाहेब पाटील का?
काय विकासाची कामं केली त्यांनी.
तुम्ही बोलणार होता, कसं आहे? तुम्ही गुरुजी गुरुजी आहे का तुम्ही?
हा, साहेबांचं महत्वाचं आहे. हा, हे साहेब आहे की.
आलं लक्षात माझ्या.
हा. ते मत
काय अंदाज?
अंदाजाच्या पेक्षा बरं का, हे शेतकऱ्याच्या बाजूनं कोणच असं म्हणजे आता काय आपल्या आपल्या लोकांची ताकद नाही एवढे राज्य सांभाळायचे, हा आहे का नाही? पर ज्याला भूक लागते ना तीच भाकरी मागते, तेच भाकरी मागते. हा, तर शेतकऱ्याला काय परवडते ह्याचा विचार होईनाच झाला आहे, नाही ह्याचा विचार होईना झाला आहे.
मुद्दा येऊया.
नाही, मुद्द्यावर म्हणजे ते ह्या मुद्द्यावरच.
कोण वाटतं तुम्हाला, भाजप का शरद पवार गट, महाविकास आघाडी का महायुती?
का तिसरी आघाडी?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. ह्यामध्ये मुद्दे मुद्दे बोलूया आपण.
नाही, हा मुद्दा म्हणजे दुर्लक्षित.
अगदी आहे की, मुद्दा म्हणा, अगदी रास्त आहे.
म्हणजे मी सांगितलेला मुद्दा दुर्लक्षित.
मग शेतकऱ्यांचं भलं करणारा पक्ष असावा.
ह्याचा जरा प्रचार करा की तुम्ही जरा थोडंसं.
नाही, मला सांगा ना तुम्ही, तुमचं मत मत काय की महाविकास आघाडी शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, त्यामुळे महाविकास आघाडीच्या का?
100% नाही ती सुद्धा.
बरोबर. मग
मग मग पर्सेंटेज जरा थोडंसं इकडं तिकडं आहे तेव्हा, असं म्हणायचं पर्सेंटेज आहे. पण पुरे असं कोण बाबा ह्या सोयाबीनला भाव नाही, हां, कुठल्या ह्याला भाव नाही.
अच्छा अच्छा. हा हा नाही नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे,
आणि ज्या ज्या वेळेला लोकांची पिकं येतात त्या वेळेला भाव पडते.
बरोबर.
हां, भाव पडते.
म्हणजे बाबांचं अगदी म्हणणं रास्त आहे, शेतकऱ्यांसाठी झटणारा पक्ष पाहिजे आणि आता एकही पक्ष नाही, असं बरोबर आहे की नाही?
एक पर्सेंटेज कमी जास्त आहे, पर जास्त पर्सेंटेजमध्ये त्या हे घ्यायला पाहिजे.
कमी जास्त
शेतकरीच नुसता शेतकरी बळीराजा म्हणायचं, बळीराजा म्हणायचं.
झालं पाहिजे, हित झालं पाहिजे. बरोबर, अगदी अगदी रास्त आहे,
आणि काय झालं त्याच्या, काय होतंय?
बरोबर, अगदी रास्त आहे.
तुम्ही बी शेतकऱ्याचं कोणतरी असाल, मग तुमचा विचार मांडा.
नाही, बरोबर आहे, मी शेतकरीच आहे. अगदी अगदी रास्त आहे. आम्ही तीच म्हणत असतो.
हां
आम्ही पत्रकार असल्यामुळे आम्ही तो जाहीरपणे मांडू शकत नाही, जनतेतून तुमचा विचार आम्ही घेत असतो अगोदर.
हां, हे.
आपल्या इथं तरुण मंडळी का नाहीत काय? शिरवडे गावातल्या प्रतिक्रिया बघतोय आपण. काय हवा कोणाची विधानसभेची?
आवाज जरांगे पाटील जे उमेदवार देतील कराड उत्तरमधनं त्यांना मतदान होणार.
बर, नमस्कार.
नमस्कार.
शिरोडेच ना का?
हो.
या की असं बरोबर. काय विधानसभेचं कोण आमदार मनातला?
बाळासाहेब पाटील.
बाळासाहेब पाटील. या इकडे. या इकडे.
भाजप.
भाजप का?
या 6 महिन्यात कमी सत्ता बदलल्यानंतर एक 7-8 महिन्यात कमीत कमी 40 लाख रुपयाचा निधी भाजपनं दिला.
शिरोडे गावात.
हां, पालकमंत्री 2.5 वर्ष पालक जिल्ह्याचे मालक होते. ते 2.5 वर्षात एकही काम त्यांनी गावात दिलेलं नाही.
बर,
त्यासाठी भाजपच.
भाजप. भाजपचा कोण उमेदवार?
भाजप पक्ष जो उमेदवार तो
बस, जो पक्ष दिल तो.
कोणी असेल
काय
भारतीय जनता पार्टी.
मनातला उमेदवार?
भाजप जो उमेदवार देईल त्याच्या मागं आम्ही 100% पाठीशी आहे.
आता भाजप म्हणजे 3-4 इच्छुक आहेत, मग
उमेदवार एकच असणार.
उमेदवार एकच असणार.
उमेदवार एकच असणार. आता ते मनोज दादाच्या जवळचे आहेत, मी दादांजवळ आहे, पण आमचं असं नाही.
हां, अच्छा,
जो उमेदवार असेल त्याच्या मागे आम्ही राहणार सगळे.
राहणार सगळे उमेदवाराच्या मागे.
भाजप.
भाजप. काय बात आहे. काय आहे भाजपनं काय निधी चांगला दिला काय?
हो, निधी दिला आहे. त्यांचं कामकाज चांगलं आहे, त्याच्यामुळं भाजप.
अच्छा बाबा, शिरोडेच का? गाव कुठलं? शिरोडेच ना?
शिरोडी शिरोडी.
आता विधानसभेची निवडणूक आहे, काय अंदाज वाटतो तुला?
हां, अंदाज काय, आता फाईट ही होणारच यावेळी 100% होणार.
बिग फाईट आहे.
हिट फाईट आहे ही, होणार का तर होणार. भाजपमधनं कोण उभं राहतंय त्याच्यावर अवलंबून आहे.
अवलंबून आहे.
त्यांचा मेळ झाला, एक उमेदवार दिला तर 100% फाईट होणार.
म्हणजे भाजप निवडून एक जर उमेदवार दिला तर भाजप लागेल.
100% भाजपची सीट लागणार.
यांचा मेळ जर झाला, भाजपनं वर्ण पक्षानं काय नियंत्रण लाभवतील त्याच्या ह्याच्यावर राहणार आहे. आम्ही काय भाजपच्या पक्षात जो नेता येईल त्याच्या पाठीशी आम्ही उभं राहणार.
काय वाटतंय?
नाही, आम्हाला भाजप, भाजप.
तंबाखू तंबाखू घ्या.
भाजपच.
काय भाजप म्हणजे उमेदवार कोण?
हा, मनोज घोरपडे.
मनोज घोरपडे.
मनोज घोरपडे.
आणि हे का भाजप?
हा? हा, भाजप आपले चांगले काम करतात, सुविधा बिविधा चांगल्या आहेत त्या.
कामं विकास काम करते.
विकास काम चांगले आहेत भाजपच्या बाबतीत.
बाबा नमस्कार. पाणी शिरवड्यात प्यायला पाणी? हा, एटीएमचं पाणी होय?
एटीएमचं पाणी. हो, प्यायला.
बर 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 बर. आता विधानसभेची निवडणूक आहे, काय परिस्थिती?
भाजप.
भाजप. अच्छा अच्छा, ठीक आहे, ठीक आहे.
भाजपच येणार.
खरं तर शिरवडे गावामध्ये संमिश्र प्रतिक्रिया, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि भाजपचा गट यामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दोन्हीच्या बाजूने या ठिकाणी त्यांनी मतं व्यक्त केलेले आहेत. साहेब, विधानसभेची निवडणूक येते, काय हवा कोणाची?
हवा बाळासाहेब पाटील.
बाळासाहेब पाटील. काय विकास कामं भागात, गावात?
हा, विकास कामं तर गेल्या आता 30-35 वर्षापासून बघतोय चालूच आहेत. विकास ही प्रक्रियाच आहे, ती काय चालूच राहणार. फक्त महत्त्वाचं काय तर व्यक्ती, त्या व्यक्तीकडे बघून मतदान होतंय.
काय हवा कोणाची?
हवा भारतीय जनता पार्टीची.
बरं.
त्याचं कारण असं की गेले जवळजवळ 70 वर्ष काँग्रेसची सत्ता आहे. पण त्या काँग्रेसच्या सत्तेनं आमच्या हिंदू धर्मावर इतका अन्याय केला, तदनंतर आमच्या समाजावर आज बघताय की नरेंद्र मोदी यांची सत्ता आली आपल्या भारत देशावर. तदनंतर विकास म्हणजे असं धरलं नाही की आपला हिंदू धर्म असू द्या, मुस्लिम असू द्या किंवा सर्व धर्म समभावानं आपल्या मोदींनी जे विकासाचं पाऊल, हां,
कारण उत्तरमध्ये कोण भाजप, कोण उमेदवार?
भारतीय जनता पार्टी.
उमेदवार कोण?
उमेदवार जो भाजप उमेदवार देईल तोच.
बाबा नमस्कार. विधानसभेची निवडणूक आता येते, काय कोण मनातला आमदार?
आम्ही भाजपवादी माणूस.
भाजप. बाबा बाबा नमस्कार, या की नंतर. मनातला आमदार कोण वाटतोय, कुठल्या पक्षाचं?
कुठलं काय आता काय हे आम्हाला ते बघितले ते बघणारच की आम्ही. आम्ही कारखाने हो.
अच्छा, तुम्हाला बघितलं तर बघणार. राज्यकर्त्यांना विनंती आहे, बघा सगळ्यांच्याकडं, म्हणजे लोकांच्या ह्या प्रतिक्रियेत आमच्याकडे बघितलं तर आम्ही तुमच्याकडे बघणार. खरं स्वच्छ टोला आहे हा सगळ्या राजकीय पक्षवाल्यांना. मनातील आमदार कोण? काय विधानसभेचं काय हवं?
बाळासाहेब पाटील.
बाळासाहेब पाटील, बरोबर. का?
विकास कामंही केले पहिल्यापासून त्यांनी
साहेबांनी,
त्यामुळे बाळासाहेब पाटीलांचा जोर आहे.
अच्छा, ठीक.
कराड तालुक्यातील शिरवडे या गावानंतर आता आपण निघालेलो आहोत तासवडे या गावचे. खरं तर त्यांच्या मनातील आमदार कोण हे आपण आता तासवडेच्या ग्रामस्थांच्याकडून जाणून घेणार आहोत. सध्या आपण आलेलो आहोत तासवडे या गावामध्ये आणि काही ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी बसले आहेत. त्यांच्याकडे आपण जाऊया खरं तर. नमस्कार. विधानसभेची आता निवडणूक आहे, काय मनातला आमदार कोण, कोण होईल आमदार? आमदार
आमदार महाविकास आघाडीचा.
महाविकास आघाडीचा कोण?
कोणाचा असेल ते बाळासाहेब किंवा कोण दुसरा असेल.
दुसरा असेल ते. बाबा, काय आहे परिस्थिती?
इतके आमदार महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा आमदार.
महाविकास आघाडी, शरद पवारांचा, शरद पवार गटाचा.
बाळासाहेब पाटील.
बाळासाहेब पाटील. अच्छा अच्छा. काय नाही बोलतात ना, तरुण मंडळी तर आहेत खरं तर. बोलणार आहेत का? काय आहे, अंदाज काय वाटतोय मनातला आमदार?
आमदार महाविकास आघाडीचाच.
महाविकास आघाडीचा. खरं तर काही तरुण मंडळी इकडं आहेत आणि ज्येष्ठ बी आहेत खरं तर. नमस्कार.
काय महाविकास आघाडीची.
महाविकास आघाडी.
काँग्रेस आमची निर्णयच राहणार आहे कराड उत्तर.
कराड उत्तरमध्ये काँग्रेस निर्णायक राहील, जी काय भूमिका गेली.
गेली.
मग काँग्रेस आता महाविकास आघाडी बरोबर असणार की
ते आता वरून ठरेल तसं चालणार.
वरून ठरेल तसं. साधारणतः तरुण मंडळी तर खरं तर आहेत. नमस्कार. काय कराड उत्तर हवा कोणाची?
कराडमध्ये फक्त मनोज दादा.
मनोज दादा.
सगळी युवा पिढी इथं बघा, सगळी मनोज दादा.
मनोज दादा.
मनोज दादा.
मनोज दादा.
आम्ही राष्ट्रीय समर्थक पण मनोज दादासनीच करणार का.
क्या बात आहे.
महाविकास आघाडीचा जर बाळासाहेब पाटील उद्या उमेदवार असतील आणि मनोजदादा किंवा धैर्यशीलदादा यातील एक कोणतरी एक उमेदवार असेल तर लढत टफ होणार आहे.
मग एकाच एक लढत असते.
एकाच एक पाहिजे, तिरंगी झाले तर बाळासाहेब सुट्टी लागणार.
अच्छा, मग तुम्हाला काय वाटतं कोण साधारणतः, का तुम्ही तटस्थ राहू इच्छिता?
आम्ही पहिल्यापासून बाळासाहेबांचा कार्यकर्ता आहे.
बरं.
त्यामुळे बाळासाहेब लागला असं आम्हाला वाटतंय.
वाटतंय.
पण लढत जर तिरंगी झाली, दुरंगी झाली तर टफ फाईट होईल.
टफ फाईट होईल.
आम्ही मनोज दादा समर्थक आहे.
मनोज दादा. मनोज दादा म्हणजे भाजपकडून आता लढणार की अपक्ष लढणार का?
पक्षाकडूनच तिकीट मिळेल त्यासनी.
मिळेल मिळेल मिळेल. पक्षाकडून मिळेल.
पक्षाकडूनच मिळेल.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
विधानसभेची आता निवडणूक आहे, तुम्ही तर ज्येष्ठ आहात, काय परिस्थिती वाटते?
मनोज दादा.
मनोज दादा. काय वाटतं अंदाज?
अंदाज दादा मनोज दादा.
मनोज दादा. खरं तर संमिश्र प्रतिक्रिया आहेत सगळ्या लोकांच्या आणि समोरून एक तासड गावामध्ये आहे. काय मनातला आमदार कोण?
मनातला आमदार मनोज दादा.
मनोज दादा होय.
हा.
काय कारण काय?
कारण आता गावात बरेचसे त्यांनी पद नसताना कामं टाकलेले आहेत. परत युवा मुलांचा त्यांना चांगला सपोर्ट आहे.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. तासवडे गावच्या आपण सामान्य माणसांच्या प्रतिक्रिया घेतोय. समोर लोक बसलेले आहेत. तर विधानसभेची आता निवडणूक येते कराड उत्तरची, कोण मनातला आमदार कोण?
बाळासाहेब.
बाळासाहेब पाटील. काय कारण काय?
काय काय आमचे कार्यकर्ते चांगलं आहे आपलं आमचं.
काय वाटतं?
बाळासाहेब पाटील.
काय कारण नक्की?
आपल्या जवळच आहे का कारखाना आपला आहे, सगळं व्यवस्थित चालवते, ती व्यवस्थित करते, त्यामुळं बाळासाहेब पाटील.
बाळासाहेब पाटील. तासवडेमध्ये सुद्धा संमिश्र प्रतिक्रिया या ठिकाणी पाहायला मिळतात. खरं तर भाजप आणि बाळासाहेब पाटील या दोघांना च्या समन्वयार्थ लोकांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.